हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर गावावरून आलेलो आम्ही दोन तीन दिवस झालेले आहे आणि त्यानंतर मी काय व्हिडिओज नाही काढले, कारण अगोदरचे व्हिडिओ होते त्याच्यामुळे मोबाईल पूर्ण असा हँग होऊन जातो, त्याच्यामुळे म्हटलं की व्हिडिओ नको काढायला, आता जे आहे तेच पोस्ट करते. तर गावावरून आत्तापर्यंतचे जो जे होते मी ते पोस्ट केलेले आहेत. तर आज आहे गुरुवार, आज आहे मला उपवास, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातला पहिला उपवास आहे मला आज. तर त्यासाठी मी ना कामावून आज मला थोडंसं लवकरच सोडलेलं, कारण लवकर मला सोडलं नाही कारण बाकीच्या सगळ्यांना सुट्ट्या होत्या आणि आम्हाला फक्त आजच्या दिवशी आमच्या स्कूलमध्ये स्पोर्ट डे होता, त्याच्यामुळे साडेआठ ते साडे अकरा असा टाईम होता. त्याच्यामुळे मग साडे अकरा वाजताच मी सुटले आणि त्यानंतर मग आज मला उपवास असल्यामुळे मी आज काहीच नव्हतं नेलं, त्याच्यामुळे थोडंसं गाडीतच काहीतरी नायलॉन चिवडा वगैरे घेतला आणि मी ते खात होते. तर आज भरपूर महत्त्वाचा दिवस आहे आणि तुम्ही बघितलं असेल की आमच्या आत्या सासूबाई आलेल्या आहेत गावावरून, कारण त्यांच्या नातवाचं ऑपरेशन आहे, तर त्यासाठी त्या आलेल्या आहेत. आणि दोन तीन मा दोन दिवस माझ्याकडे राहिल्या, दोन दिवस आईंकडे राहिल्या आणि त्यानंतर मग आजच्या दिवशी त्यांचा मुलाचं नातवाचं जे आहे ते हे आहे, काय म्हणायचं, ऑपरेशन आहे. तर खूप अवघड असं ऑपरेशन आहे, त्याच्यामुळे सगळे टेन्शनमध्ये आहेत. आणि मग म्हटलं की मी लवकर सुटले तर मग मी जाते तिकडं. आईन ते घरी आहेत, माझे मिस्टर पण गेलेले आहेत ह्याला ऑपरेशनच्या ठिकाणीच गेले आहेत. तर मग मी माझ्या मिस्टरांना फोन केला, म्हटलं मी येते तिकडं ऑपरेशनच्या तिकडं, तर ते म्हटले ठीक आहे ये मग.
मला इकडचं काय माहित नाही, पहिल्यांदाच आले. कसं दिसतंय?
तर ऑपरेशन आहे जे जे हॉस्पिटलला आणि पहिल्यांदाच एवढा मोठा मी प्रवास करते. तसं तर माझे फोन मिस्टरांना चालूच होते, मग ते म्हटले की तू ये स्टेशनवरती, मी तुला घ्यायला येतो. तर मग आता इथं मी आलेले एवढ्या लांब एकटी पहिल्यांदाच, तर काय भीतीचं कारण नव्हतं, कारण ते होते तिथं. तर आता बघा ते मी आता पोहोचलेली आहे.
मी पहिल्यांदाच एवढं एकटीने प्रवास केलाय. चल हाय, मला घ्यायला आले ते. नको मला लस्सी नाही आवडत, ज्यूस घेऊया, ज्यूस ऊसाचा घेऊया. काय तर फ्रूट वगैरे घेऊ ना तिकडं द्यायला.
पण नंतर तर येतीलच ना बाहेर. पाचव्या माळ्यावर आहे. चला, आलो आम्ही बाहेर बसून. तुम्ही माझ्या बरं नाही येणार आता?
तर त्यानंतर आम्ही आलेलो एका हॉटेलमध्ये आणि इथं ना आम्ही माझे मिस्टर पण सकाळ सकाळ लवकरच आले होते, आठ साडेआठ वाजता घरून निघालेले. त्याच्यामुळं मग त्यांना दीड दोन वाजले होते आत्ता. तर दीड वाजले तर त्याच्यामुळं भूक लागली होती, तर ते म्हटले की थोडंसं काहीतरी खाऊया. आणि मग मी पण म्हटलं की ठीक आहे, मला पण आता हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर मग तिथून पुढे लवकर सुट्टी नाही, त्याच्यामुळं मग मला पण उपवास होता, तर मी पण उपवासाचं काहीतरी मागवलं.
ते गडबडीत असतात आपण. अजून म्हणजे मगाशीच केले आहे ना ह्यासाठी.
तर आता मी इथं मागवलेलं आहे, ह्यांनी मागवलेलं आहे वडा आणि सांबर वडा मागवलेला आणि मी उपवासाचा वडा आणि दही मागवलेला आहे. तर गरम गरम उपवासाचा वडा आणि दही दही खाणार आहे मी. तर भूक लागली होती त्याच्यामुळे, आणि एकदा आतमध्ये गेलं ना तर मग मग काय सुट्टी नाही, त्याच्यामुळं मग घेतलं होतं मी. तर थोडासा नाश्ता वगैरे केल्यानंतर थोडंसं बरं वाटलं आणि त्यानंतर मग आम्ही हॉस्पिटलकडे जायला निघालो आणि तिथं जवळपासच आम्ही फळं वगैरे घेतले बाळासाठी. बाळ तर काय आता खाणार नव्हतं, बाळ म्हणजे तीन साडेतीन वर्षाचा मुलगा आहे तो आणि त्याचं ऑपरेशन आहे. त्याचं अगोदर पण भरपूर वेळा ऑपरेशन गेले, दोन तीन वेळा ऑपरेशन झाले, पण ते काय सक्सेस झालं नाही, म्हणजे काय ना काय तिथं थोडाफार प्रॉब्लेम येत होता, त्याच्यामुळं ते काय व्यवस्थित झाले नाही.
बापरे, लय उंच आहे. पाचव्या मजल्यावर. किती झाले? तीन झाले का? हा तिसरा आहे का तो मागचा तिसरा होता? अयो.
तर हे आहे जे जे हॉस्पिटल मुंबईतलं आणि इथे ऑपरेशन आहे. भरपूर मोठा दवाखाना मी पहिल्यांदाच बघितला आणि इंग्रजातला इंग्रजांच्या काळातला हा दवाखाना बांधलेला आहे, पण काही दगडसुद्धा हललेला नाही अजिबात, एकदम व्यवस्थित टकाटक असा आणि एकदम मोठा, सगळ्यात मोठा मला वाटतं जे जे हॉस्पिटलच असेल. आणि पायऱ्या पण भरपूर लांब आणि मोठं एकदम सगळीकडं जिकडं बघावं तिकडं सगळीकडं वॉर्डच वॉर्ड होते वेगवेगळे. आणि हे बघूनच मला असं वाटलं की अरे बापरे, म्हणजे दवाखान्यात आल्यानंतर कसं एकदम वे हे फील होतं, तसं मला झालं होतं. तर त्यानंतर आम्ही गेल्यानंतर एक दोन तासानंतर बाळाला घे म्हणजे त्या मुलाला घेऊन आले, कारण त्याचं ऑपरेशन तेव्हा झालं.
पाठवते मला काम असतं ना, त्याच्यामुळे मग नाही.
भरपूर वाईट वाटतं म्हणजे घरच्यांना त्याच्या बघून, बाळाची अवस्था बघून.
आणि जेव्हा बघत होते तेव्हा म्हणा तुम्ही
खालून खालून.
तसं तर ते शुद्धीत वगैरे
नको नको म्हणत होते काढायला.
हा.
सगळं आलं होतं व्यवस्थित, पण रडत होतं कारण त्याचं दुखलं होतं, दुखत होतं.
हा, वरून अटल सेतू.
ऑपरेशन म्हटल्यावर ते किती डेंजर असतं ना, दुखत वगैरे असेल.
हा.
आणि त्यानंतर मग तिथं बसलो आम्ही, त्यांना जेव वगैरे घातलं. त्यानंतर सगळं झाल्यानंतर मुलगा जेव्हा शांत झाला त्यानंतर सगळ्यांना जेवण वगैरे करायला सांगितलं.
आपण बरोबर ह्याच्याच खाली आलो होतो, ब्रिजच्या खाली. आहे की नाही?
आणि मला तो उपवासच होता, मग त्यांना फळे वगैरे दिले आणि नंतर मग आम्ही निघालो.
अटल सेतूचा हा रोड होता. हा सरळ न्हावा शेवा जातो.
तर ह्या मावशींचे तीन मुलं आहेत, त्यातले एका छोट्या लहान मुलाच्या मुलाचं ऑपरेशन होतं आणि हे दोघं जण पुण्याहून आले होते.
उरण उरण.
एक तर नगरहून आलता आणि दुसरा पुण्याहून, आणि त्यांना आता तिकडं जायचं होतं.
काका अजून तसेच आहेत बरं का बाई. काय सुधारणा सुधारणा नाही, बिलकुल नाही.
तर मावशी दोन चार दिवस आमच्याकडं होत्या आणि त्यानंतर मग त्या पण ह्यांच्याबरोबरच गेल्या.
मग काय बोलले का निम्मे?
तर आम्हाला सात वाजले घरी पोहोचायला. तर त्या दिवशी होतं उपवास होता आणि देवी बसवायची होती मला, तर मी अजून काहीच नव्हतं केलं. मग घरी गेल्यानंतर मग सात वाजल्या घरी जायला. त्यानंतर मी जाता जाता सगळं सामान वगैरे घेतलं देवीचं, भाजीला काय बनवायचं ते सामान घेतलं. त्यानंतर मग घरी गेल्यानंतर पूजा वगैरे मांडली आणि नंतर मग खूप दमल्यासारखं झालं, खूप थकल्यासारखं झालं, कारण सकाळी पहाटेच उठून मी डब्बा वगैरे करून दिला होता त्यांना. मला लवकर उठायचं असतं तरी पण मी एक्स्ट्राचा स्वयंपाक वगैरे केला आणि मग दवाखान्यात जे माणसं आहेत त्यांच्यासाठी डब्बा वगैरे इकडून करून दिला होता. आणि नंतर माझं रेग्युलरचं काम, परत हॉस्पिटलमध्ये दिवसभर थांबणं, हे सगळं झाल्यामुळं घरी आल्यानंतर परत आणि त्यात उपवास, घरी आल्यानंतर पूजा मांडणं, परत स्वयंपाक, ह्यामुळे मी खूप दमले होते. तर उपवासामुळे डोकं वगैरे दुखत होतं आणि आता असं वाटत होतं की कधी मी जेवण करेन आणि कधी झोपेन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू.